नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आता सकाळचे वाजले 3:30. तर आपण जातोय dadar स्टेशनला, कारण की तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंच असेल, आम्ही जातोय trimbkeshwarला. तर ऑफिसमधला सगळा स्टाफ आहे, तर आता सगळे भेटतील. आमची dadarवरनं 5:30ची train आहे तपोवन एक्सप्रेस, तर तिथेच चाललो आहे. आता मला दीपाली भेटेल पुढे, बघूया. तुम्ही बघू शकता पूर्ण रस्त्यामध्ये काळोख आहे, फक्त मीच आहे एकटा, पाठी पण कोण नाही, समोर पण कोण नाही. तर आता इथून ऑटो भेटते का बघूया. आमची ही वन डे trip आहे trimbkeshwarची. आता जाऊन आम्ही रात्री 10पर्यंत परत वापस येऊ. आमचा हा प्रवास चालू होणार आहे कांदिवलीतून, कांदिवली dadar nashik आणि सेम nashik dadar Kandivali. तर रस्ता खाली आहे बघा. तर आता भेटू डायरेक्ट कांदिवली स्टेशनला, आपल्याला सगळे भेटतील तिथे. चला, इकडे सगळे आलेले आहेत, हाय करा. आणि पाऊस पण जोरदार लागतोय. आता आम्ही dadarला जायची तिकीट काढतोय इथून. दीपाली गेली तिकीट काढायला. माझा फोटो वाढतोय काय झालंय?
चाय वाढते, संपतच नाही, कंटाळा आला.
ऐसा ऐसा बीच में नहीं करने का, फिर आ जाएगा उस. समोरून येते ती तपोवन एक्सप्रेस आहे 5:42ची. तर ह्याच trainने आम्ही आता nashikला जाणार आहे. आम्ही या trainचं आधीच रिझर्वेशन केलं होतं, प्रत्येकी 90 रुपये तिकीट आहे. तर ही आम्हाला train nashikला बरोबर 9:30 ते 10 वाजेपर्यंत सोडेल. आणि आम्ही nashikवरून रिटर्न येण्यासाठी हीच train बुक केली आहे. nashikवरून हिचा टाईम आहे 6 वाजताचा. चला बाय बाय. 13, 14, 15, 16. आपले कुठले आहे? 17, 17, 17 मिडल 17 नंबर आपला आहे. विंडो कोणाचा आहे? 18 कोण आहे?
कोण बसतो 18?
कोण आहे 18?
कोण पण चालेल 18.
हा जा मी. नंतर हे चला बाय बाय, nashikला भेटू nashikला. train सुटलेली आहे आणि अनिकेत झोपलेला आहे.
उलटी आली काय? ती जागा का सोडली आहे मग? nashik road ला पोहोचलेले आहेत सगळे सुखरूपपणे आणि सगळ्यात जास्त झोप काढलेले आहेत अनिकेत अवेरे.
अनिकेत अवेरेने.
<laughs> आम्ही आता जस्ट पोचलोय nashik road ला आणि ह्याच्या पुढची सूत्र सांभाळणार आहेत दीपाली.
मी दीपाली मनोहर गुडेकर.
बोल आता, कसे जाणार, काय जाणार?
काय बोलू? आता इकडनं आपण टॅक्सी किंवा ST वगैरे काहीतरी बघायचं आणि मग बघूया काय होतंय पुढे पुढे. तुम्ही आहात ना सोबत आमच्या?
nashik स्टेशनपासून बाहेर पडल्यावर तुम्हाला समोरूनच टॅक्सी वगैरे भेटतील आणि त्याच्या समोर अजून जरा पुढे गेलात तर तुम्हाला बस वगैरे पण भेटतील. हे तुम्ही समोर बघू शकता, nashik road चं स्टेशन आहे हे बघा. त्याच्यानंतर मग समोरच त्याच्या त्या साईडला प्रतीक्षालय पण आहे, जिथे तुम्ही कधी रात्रीचे वगैरे आला तर तिथे तुम्ही रेस्ट वगैरे करू शकता. ह्याच्या बाजूलाच आहे इथे समोर, हे बघा, हे प्रतीक्षालय आहे, इथे तुम्ही रेस्ट वगैरे करू शकता कधी सकाळी 4 वगैरे वाजता आलात तर. आणि सगळे सुटले आहेत पोटोबा करायला. पोटोबा पण आम्हाला <laughs> हे nashikला आल्यावर याची फील भेटते, VIP treatment भेटते, कारण की स्वतःहून सगळे रिक्षावाले आम्हाला विचारतायत जाणार काय, जाणार काय, जाणार काय.
चला, ते बोलवतात त्या समोरून.
तर आता आम्ही हॉटेलवाले पण बोलतायत या आमच्याकडे या, आमच्याकडे या, आमच्याकडे या. हॉटेलवाले पण बोलताय आमच्याकडे या, आमच्याकडे या. तर सगळे आपल्याला VIP treatment भेटते इथे.
VIP पैसे पण द्यायला लागतील ना, पहिले लागले.
कुठल्या ह्याच्यात जायचं आहे? ह्यांनी जास्त हात केले म्हणून आम्ही ह्याच्याकडे आलो. तर हा पाठी बघते, त्याने आम्हाला हात करून करून बोलवलं, पण यांच्याकडे सँडविच नाही वगैरे काही नाही. आम्हाला नाईलाजाने मिसळपाव खावा लागतोय.
पण nashikला मिसळ फेमस आहे.
पण nashikला मिसळ फेमस आहे असं बोलते दीपाली. तर आता आम्ही मिसळपाव खाणार आहोत, 2 मागवलेत.
So you have to try.
आणि समोर प्रतीक्षालय आहे, आम्ही आमचं प्रतीक्षालय सोबत घेऊन आलो. तर आम्ही देवळात जाण्याच्या आधी इथे मस्तपैकी नाश्ता केला, कारण की सकाळी कोण नाश्ता करून आलं नव्हतं.
50 रुपयासाठी ताळमेळ चाललेली आहे इथे.
खाऊन आलेला 400.
आणि आमचं लेडीज डिपार्टमेंट पुढे आहे. त्याच्यात जसा भाजीचा भाव कमी करतात तशा
नाही नाही 900, नाही नाही 900. दुसरं देखो.
ऐसा है तो चलो.
मी पहिली.
अरे
1000 रुपये ना?
चल, आणि स्पेशल सीट विंडो द्यायला जा लवकर चल.
ये विंडो सीट यार तो.
तर पर सीट 150 रुपयाप्रमाणे आम्हाला ह्यांनी टॅक्सी दिलेली आहे.
टॅक्सी नाही, आम्ही टॅक्सी केली.
आम्ही टॅक्सी केलेली आहे, पण ह्यांनी आम्हाला घेऊन आले तिथून, आमच्या पुढे आले, तिथून घेऊन आले.
टॅक्सी घेऊन जाणार आता.
चल हा, मी पुढे बसणार मग.
तो पुढे बसतोय. मी काय पकडून
ते सगळे खुश आहेत, 150 रुपये पर सीट.
एक कुठे पिशवी आणली तुम्ही पुसून टाकला ते गलात.
आणि फक्त जरा प्रतीक्षा जरा नाराज आहे.
तिच्यासाठीच आणलेली मी पिशवी ती.
असले आहे त्याच्याकडे.
पिशवी आणली.
भरपूर झगडा, सब्जी मंडी सारखे भाव कमी केल्यानंतर आम्हाला 150 रुपये पर सीट भेटलेली आहे.
भेटली भेटली.
आणि याच्यात सगळं मोठं योगदान आमच्या लेडीज डिपार्टमेंटचं आहे.
लेडीज जय हो.
आम्ही फक्त पाठी उभे होतो भाव ऐकत. <laughs> आता ऑन रूट trimbkeshwar, तर आता भेटूया डायरेक्ट मंदिराकडे. trimbkeshwar मंदिरापर्यंत जाण्यासाठी तुम्हाला इथून बसेस सुद्धा उपलब्ध आहेत. भरपूर पाऊस लागतो इथे. 24 आम्ही आल्यापासून एकदम म्हणजे कंटिन्युअस पाऊस आहे, थांबायचं नावच नाही घेत आहे. आता मंदिराकडे गेल्यावर कळेल तिकडे किती पाऊस आहे ते. आता आम्ही मंदिराजवळ पोहोचलोय. समोर बघते तुम्ही त्यांचा प्रवेशद्वार. इथून आता आतमध्ये गेल्यावर आपण सरळ मंदिराकडेच जाऊ, तर बघूया.
म्हणून गडावरती जावं.
आता आपण मंदिराजवळ पोहोचलेलो आहे. समोर बघू शकतो ते बघा, तिथे मंदिर आहे.
उतरा, बस आहे.
आता आपल्याला तिकडे जायचं आहे.
ओके.
तर आता आम्ही जस्ट मंदिराजवळ उतरलेलो आहे. समोर बघू शकता तुम्ही, ते समोर मंदिर आहे. बरोबर मंदिराकडे आम्हाला आणून सोडलेलं आहे त्यांनी.
चला मार्केट काय, आता पाऊस लागतोय, लोक मंदिराकडे येतील तेव्हा मार्केटकडे लक्ष देतीलच.
जेव्हापासून आम्ही मंदिराकडे पोचलो तेव्हापासून कंटिन्यू पाऊस आहे आणि पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही, त्यामुळे आम्हाला नीट मोबाईलने शूट पण करता येत नव्हतं. तरी पण आम्ही सगळे भिजलेलो पूर्णपणे आणि ओटी घेऊन आम्ही लवकरात लवकर देवाच्या दर्शनाला जाऊ हे बघत होतो. इकडे VIP darshan पण आहे. VIP दर्शनला प्रत्येकी 250 रुपये आहे तिकीट. VIP दर्शनमध्ये 2 तास लागतात आणि जस्ट असं नॉर्मल दर्शन घ्यायला गेलं तर त्याला 4-5 तास लागतात. तर आम्ही ठरवलं की आम्ही नॉर्मल दर्शन घेणार. आता आम्ही इथून नॉर्मल दर्शन कुठे भेटतं त्याची लाईन शोधतोय.
आपली कुठे आहेत गण? आपली कुठे आहेत?
तर आता सगळे गेलेत पुढे, तर आम्ही पण जातोय पाटणं.
हे बरं आहे, 30 रुपये 30 रुपये.
सगळे बघू शकता तुम्ही, ते गावाला कॉळ घेतात तशी अंगावर कॉळ घेऊन चालतायत आणि आम्ही आपली छत्री घेऊन. हा समोर गेट दिसतोय, इथून तुम्हाला VIP दर्शन भेटेल. इथून VIP दर्शनची लाईन आहे.
30 रुपये. मोबाईलचा कव्हर पण घ्यावा लागलाय. तर घेतला कव्हर? चला मग.
पाऊस भरपूर लागत होता, त्यामुळे मोबाईलने शूट करणं पण कठीण होत होतं. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी मोबाईलचे कवर पण घेतले, जेणेकरून शूट तरी करता येईल vlog. आणि नंतर मग इथूनच आम्ही पुढे आमच्या दर्शनाला निघालो.
इकडून VIP line आहे, पण आम्ही VIP न घेता चाललोय पुढे. ऐसे चलते चलते थोडा दिखना चाहिए हम दोनों भी आए करके. तर आम्ही VIP सोडून आता कुठल्या लोकल लाईनीला जातोय. यहाँ से ही है ना? VIP काय है उधर? नहीं, कौन बोला?
मी एकटाच आहे बिचारा.
फोटो काढतो. ए इकडे बघ.
आम्ही सगळे पहिल्यांदा झालेलो, त्यामुळे आम्हाला वाटलं इथून जराशीच लाईन असेल, म्हणजे 2-3 कक्ष असतील. पण आम्हाला आतमध्ये गेल्यावर कळलं की तुम्हाला पुढे दाखवेन कसे कक्ष आहेत ते. इथे जे जे कक्ष बनवले आहेत तिथे असे LED screen लावले आहेत. तिथे त्र्यंबकेश्वराचं लाईव्ह darshan पण देण्यात येतं, तर ते तुम्ही बघू शकता तिथे लाईनीत उभं राहून.
सगळे लाईनीत कंटाळले आहेत. आता हळूहळू लाईन पुढे जाते आहे. बघूया किती वेळ लागतो. आम्हाला अर्धा तास झालेला आहे लाईनीत ना. दीपाली,
आम्हाला लाईनीत उभं राहून 2 तास झाले आहेत. 2 तास झाल्यानंतर आम्ही आत्तापर्यंत 2च कक्ष पार केले आहेत आणि असे अजून किती कक्ष आहेत माहीत नाही, बहुतेक 7 कक्ष आहेत. ते 7 कक्ष पार केल्यानंतर आम्हाला darshan भेटणार आहे. तर बघूया किती वेळ लागतो अजून.
महादेव महादेव महादेव. लाईनी फटाफट गेल्या आहेत. सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आलेला आहे. दीपालीने जोकर स्माइल दिलेली आहे. अनिकेत पण खुश झालेला आहे. <laughs> 4 लाईनी फटाफट गेल्या.
समोर दिसते तुम्हाला A1 कक्ष लिहिले आहे, तसे असे A1, A2, A3, A4 आणि B1, B2, 3, 4 असे 8 कक्ष आहेत एकूण. हे समोर दिसते तुम्हाला VIP कक्ष आहे, म्हणजे बाहेरून येणारे जे VIP पैसे भरून येणारे त्यांच्यासाठी हा स्पेशल एक कक्ष आहे. तिथून ह्यांना सोडलं जातं डायरेक्ट. इथे गर्भगृहाकडे जायला रस्ता आहे इथून पण, आणि आम्हाला जायला रस्ता आहे तो ह्या साईडने आहे, इथे समोरून. इथे समोर बघू शकता तुम्ही, इथून आम्ही जाणार आहे जे नॉर्मल लोक लाईनीने आलेत ते.
ये अपने साथ इधर भी जा सकते, इधर भी जा सकते. महादेव. आता इथून आपण आतमध्ये जाणार आहोत आणि इथे आतमध्ये नंदी दर्शन घेणार आहोत. त्याच्यानंतर मग आपण गर्भगृहाकडे जायला प्रवेश करणार आहोत. तर इथून तुम्हाला जाताना पहिलं नंदी दर्शन घ्यायचं आहे, त्याच्यानंतर मग तुम्हाला गर्भगृहाकडे जाण्यासाठी मार्ग आहे.
महादेव.
चलते रहो, चलते रहो.
हाँ हाँ.
अच्छा किया, हटा दिया.
बघायला.
दर्शन झालं, कसं वाटलं?
दर्शन खूप छान झालं आणि thank you so much. झालं बाबा एकदाच आनंद एक्सपिरियन्स.
तुला कसं वाटलं दर्शन झाल्यावर? तुम्ही कसं लगा?
पण खूप घाई केली.
तुला कसं वाटलं?
एकदम बढिया.
4 घंटे.
तुला कसं वाटलं? आपलं विजय,
अरे वा. आम्हाला
मला पण चांगलं वाटलं.
चला मग, बाय बाय. ए चल नीती, घर जा रहे ना अभी. चलो बाय बाय <laughs> बाय बाय, चलो.
darshan घेऊन बाहेर पडल्यावर बाहेर येताच तुम्हाला हे गायत्री माताचं मंदिरसुद्धा लागेल. तिथेही आतमध्ये दर्शन करून या.
गायत्री माता मंदिर.
मस्त एकदम छोटंसं मंदिर आहे आणि आतमध्ये गायत्री माताची मूर्ती आहे.
नहीं.
तर आता आमचं darshan घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही परत रिटर्न स्टेशनला जाण्यासाठी टॅक्सी पकडलेली आहे. तर घड्याळात बघू शकता तुम्ही, 5 वाजले आहेत आणि आमची train आहे 6ची, म्हणजे कट टू कट टाईम आहे. आम्हाला 1 तासात पोचायचं आहे स्टेशनला. तर रनिंग टाईम 1 तासच आहे, तर आम्ही पोचू. हे बाहेर बघू शकता तुम्ही, मस्त हे पण एक मंदिर आहे. तर आता स्टेशनला भेटू. तर आता आम्ही पोचलो आहे स्टेशनला. train आमची थोडी लेट आहे, त्यामुळे प्रतीक्षाचे हावभाव चेंज झालेले आहेत. प्रतीक्षा बघू शकता तुम्ही. तर आता सगळे डिस्कस करतायत कुठून जायचं, कसं जायचं. train जरा 5 मिनटं लेट आहेत तर काय करायचं विचार करतायत. तर आता भेटूया डायरेक्ट पुढच्या ब्लॉगमध्ये. Smile please.